विधानसभा राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आमदार व नगर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव भानुदास कर्डिले यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय सहासष्ट वर्ष होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी अलकाताई कर्डिले, मुलगा अक्षय कर्डिले, चार मुली सौ सुवर्णा संदीप कोतकर, सौ शीतल संग्राम, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सौ ज्योती अमोल गाडे, सौ कोमल राहुल काकडे असा परिवार आहे. कर्डिले यांच्यावर सायंकाळी बुऱ्हाणनगर येथे अंतिम संस्कार करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून ते आजारी देखील होते. आजारपणातून उठल्यानंतर गेल्या दोन महिन्यांपासून आमदार कर्डिले हे मतदारसंघातील नागरिकांच्या प्रश्नांसंदर्भात सक्रिय झाले होते. आज सकाळी अचानकपणे त्यांना छातीत दुखू लागल्याने त्यांना नगरमधील साईदीप हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ हलविण्यात आले. परंतु उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालावली. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ते राजकारणात सक्रिय होते. पहिल्यांदा शिवाजीराव कर्डिले हे अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस असा प्रवास करून सध्या ते भाजपात होते. सलग तीन वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. दुधाच्या व्यवसायापासून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यांनी सहा वेळा त्यांच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. अंत्यविधीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री नगरला आले होते. सायंकाळी आमदार कर्डिले यांच्यावर होणाऱ्या अंत्यसंस्कारासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्रिमंडळातील पंकजाताई मुंडे, राजकुमार रावळ आदी उपस्थित होते.
आमचे विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी कर्डिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं. हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे, कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होतं. त्यांना ग्रामीण भागाची, शेतीची, दुधाची या सगळ्या गोष्टींचं प्रचंड ज्ञान त्यांना होतं आणि एक व्यापक असा त्यांचा जनसंपर्क होता.
जय महाराष्ट्र बूम खाली घेतो.
केवळ स्वतःच्या मतदारसंघापुरतं नाही तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे त्यांचा एक मोठा व्यापक जनसंपर्क होता. प्रचंड फिरायचे, लोकांना भेटायचे आणि सामान्यातल्या सामान्य माणसासोबत एक त्यांचा जिव्हाळा होता. त्यांना थेट बोलण्याची सवय होती आणि तोच मला असं वाटतं की लोकांना त्यांचं ते वागणं आवडायचं. आणि अशा प्रकारचा एक नेता की ज्यांनी एक मोठा लोकसंग्रह त्या ठिकाणी उभा केला, अचानक आपल्यातनं निघून जावा ही खरोखर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. खरं म्हणजे ते प्रकृतीने अतिशय स्वस्थ होते तेव्हा त्यांना मध्यंतरी काही पाठीचा त्रास झाला, त्यामुळे दोन ऑपरेशन झाले त्यांचे, पण तरी देखील अतिशय मजबूत व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या कुटुंबाकरता तर हा आघात आहेच, पण संपूर्ण भाजप परिवाराकरता आणि या संपूर्ण जिल्ह्याकरता देखील हा एक मोठा आघात आहे. त्यामुळे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि निश्चितपणे त्यांची उणीव ही आम्हाला वेळोवेळी जाणवेल हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.
आज नगर जिल्ह्यासाठी खऱ्या अर्थाने एक शोककळा पसरलेली आहे, कारण शून्यातून राजकारण उभं केलं समाजकार्याच्या माध्यमातून. एक यशस्वी राजकारणी म्हणून शिवाजी कर्डिलेंकडे आपण पाहत होतो. आज ते आपल्यात जरी हयात नसले तरी निश्चित त्यांच्या आठवणी नेहमी आपल्या सर्वांबरोबर राहतील, कारण त्यांचा राजकीय एक संघर्षाचा कालावधी जर पाहिला तर कुठलाही राजकीय पार्श्वभूमी नसताना या जिल्ह्यामध्ये एक अतिशय चांगला दबदबा त्यांनी त्या माध्यमातून निर्माण केलेला होता. जिल्हा बँक असो किंवा विधानसभेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील अनेकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन असो किंवा अनेकांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. निश्चित ही पोकळी कधी न भरून निघणारी पोकळी आहे. एक कार्यकर्ता तयार होण्यासाठी अनेक वर्ष लागतात आणि अनेक वर्ष लागत असताना संघर्ष सर्वात महत्त्वाचा असतो. या सगळ्या गोष्टी निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये आपण पाहिल्या गेलेल्या आहेत. मी माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या वतीने आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
Audio Jungle.